शेतकऱ्याला वाढीव मोबदला देण्याचे आदेश न्यायालयाने दिल्यानंतरही प्रशासनाने रक्कम शेतकऱ्याला दिली नसल्याने शेतकऱ्यांनी न्यायालयाच्या आदेशावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर जप्ती आणली आहे. मात्र प्रशासनाने मुदत मागितल्याने जप्तीची नामुष्की मात्र टळली. लघु पाटबंधारे विभागाने प्रकल्पासाठी 25 मार्च 2009 रोजी शेत जमीन संपादित केली. सुरुवातीला शासनाने जमिनीचा अतिशय कमी मोबदला दिला. शेतकऱ्याने अंडर प्रोडक्ट राहून ही रक्कम उचलली. वाढीव मोबदला मिळण्यासाठी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने शेतकऱ्यांची मागणी रास्त ठरवत वाढीव मोबदला देण्याचा आदेश केला. मात्र त्यानंतरही मोबदल्याची रक्कम मिळाली नाही. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशावरून गुरुवार 19 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जप्ती आणली. ही कारवाई करण्यापूर्वीच वाढीव मोबदला देण्यासाठी मुदत मागण्यात आली. त्यामुळे जप्तीची नामुष्की टळली. केळापूर तालुक्यातील वांजरी येथील ज्ञानेश्वर भगत, PM Thackeray, Ramdas Gohane, Prakash Katkar, Rajesh Thackeray, Prabhakar Balke, Kamala Bhoyar यांची जमीन संपादित करून वाढीव मोबदला दिला नाही. त्यासाठी शेतकऱ्यांचा 2013 पासून संघर्ष सुरू आहे. शासनाने आदेश करूनही लघु पाटबंधारे विभागाकडून मोबदला देण्यात टाळाटाळ केली जात आहे. अधिकारी जुमानत नसल्याची बाब शेतकऱ्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. त्यावर वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयाने थेट जप्तीचा आदेश काढला.